नमस्कार, सध्या आपण आहोत शनिवारवाडा या ठिकाणी. पुणे महानगरपालिकेने या ठिकाणी एक लेझर शो आणि लेझर शो बघण्यासाठी प्रेक्षकांसाठी गॅलरी तयार केली आहे. ह्या गॅलरीची आत्ता सध्या जी काही कंडिशन आहे ती आपण आत्ता बघत आहोत. हे गेट जे आहे गॅलरीचं आत्ता आपण उघडून घेतलेलं आहे. तर या गॅलरीमध्ये पालापाचोळा पडलेला, जे काही प्रेक्षकांनी पाण्याच्या बाटल्या टाकलेल्या, ह्या सगळ्या पडलेल्या आहेत. आपले प्रेक्षक तर नालायक आहेतच, पण पुणे महानगरपालिका ज्यांची जबाबदारी आहे की हे सगळं साफसफाई करावी, तर पुणे महानगरपालिकेचे कर्मचारी जे सफाई कर्मचारी आहेत ते आतमध्ये येतच नसल्यामुळे मागील कित्येक महिन्यापासूनचा हा पालापाचोळा आणि इतर कचरा या ठिकाणी जमा आहे. तर आपण आत्ता शनिवारवाड्याचे जे केअरटेकर आहेत कवडे यांना भेटलो, त्यांना ही सगळी गोष्ट सांगितली. त्यांनी त्यांचे कर्मचारी बोलवलेत आणि त्यांच्याकडून आता हा सगळा परिसर जो आहे प्रेक्षक गॅलरी साफ करून घेणार आहोत. कवडे साहेब, तुमचं काय म्हणणं आहे याच्यामध्ये, की तुमचा काय रोल आहे शनिवारवाड्यामध्ये आणि ही जी काही आपण जागा बघतोय या जागेच्या बद्दलचं काय, म्हणजे तुमचं म्हणण्यानुसार काय?
हे हा हा हे लाईट आणि शोचा सगळा स्टेज का आहे हा सर्व महानगरपालिका पाहत असते. याचं सर्व स्वच्छता, बसणं, मेंटेनन्स ते महानगरपालिका पाहत असते. पण आता जो कचरा आहे ते आमचे कर्मचारी काढून घेतात.
बरं, तुम्ही हे अगोदर कॉर्पोरेशनच्या लोकांना कळवलं होतं का की हे कचरा झालाय वगैरे?
खूप खूप वेळा, दोन तीन वेळा कळवत असतो दरवर्षी. मग ते 8-10 दिवसांनी येऊन काम करत असतात. हा, म्हणजे सांगितल्यावर.
बर,
हा असा पाला हा काय म्हणजे
आता शनिवारवाड्याच्या आतमध्ये नक्की विभागणी कशी आहे कामाची?
शनिवारवाड्याच्या
कॉर्पोरेशनचं काम कोणतं आणि तुमच्या विभागाचं काम कोणतं?
हा कॉर्पोरेशनचं काम लेजर शोचं आहे, लेजर शोचं.
बर.
आणि आमच्यामध्ये बी ना गार्डन डिपार्टमेंट वेगळं आहे आणि आमचं इमारत डिपार्टमेंट म्हणजे वास्तू जे आहे नाही का ते वेगळं आहे. आणि हा हो हो हा दोन काम आहे.
आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया, भारतीय पुरातत्व खात्याकडून तुम्ही बिल्डिंगचं काम बघता आणि गार्डनचं काम बघणारे वेगळा विभाग आहे तुमच्या आर्किओलॉजिकल सर्वेमध्येच.
आम्ही बिल्डिंगचं काम पाहतो आणि ते दुसरे हो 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 आर्कोलॉजी ह्याच्यामध्ये. हो
बर, मग आता तुमचा माणूस हे सगळं साफ करून घेणार.
हो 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 सर, घेतो घेतो.
बर, आपण त्या बघूया. तर हा सगळा कचरा जो आहे कॉर्पोरेशनच्या व्यक्तींनी साफ करणं अपेक्षित आहे, पण आता हे आपले पुरातत्व खात्याचे कर्मचारी करून घेणार आहेत.
गेल्या आठवड्यात आलतो ना, हीच परिस्थिती.
आपण पुढे बघूया दुसरी गोष्ट जी आपल्याला दिसली ती. तर हे जे काय आपण आता या गॅलरीच्या वरती होतो, प्रेक्षक गॅलरीच्या वर, तर प्रेक्षक गॅलरीच्या खालच्या भागात स्टोर रूम केलेली आहे. या स्टोर रूममध्ये सगळे जे काही तुटलेले बेंचेस आहेत ते जमा करून ठेवलेले आहेत.
कॉर्पोरेशननी उभारलेल्या प्रेक्षक गॅलरीमध्ये जे काही तुटलेले बेंचेस आहेत ते इथं जमा केलेले आहेत. या ठिकाणी शनिवारवाड्याच्या परिसरामध्ये नागरिकांनी, जे आपले नालायक नागरिक आहेत, त्यांनी टाकून दिलेल्या पाण्याच्या बाटल्या जमा केलेल्या आहेत. या बाटल्या नंतर बाहेर काढल्या जातील, कधी काढल्या जातील ते काही आपल्याला माहिती नाही. पण या ठिकाणी कॉर्पोरेशनचं सगळं स्क्रॅप मटेरियल जे प्रेक्षक गॅलरीमधलं आहे ते जमा केलेले. हे लाईट अँड साऊंड शोमधले लेझर्स, ह्या लेझरच्या भरोश्यावरच light and sound show, laser show जो आहे त्याचा दिमागदारपणा टिकून होता. हे लेझर्स मागच्या 4 वर्षापासून बंद आहेत. हे बंद असलेले लेझर शो पूर्ववत चालू होण्यासाठी आपला पाठपुरावा गरजेचा होता. त्यानुसार आत्ता ह्या मार्च 2025मध्ये पुणे महानगरपालिका विद्युत विभाग यांच्याकडून पुढची प्रोसेस चालू झालेली आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी एक बोर्ड आहे ज्याच्यावर लाईट अँड साऊंड शो कधी चालू झाला आणि त्याच्यावर किती खर्च करण्यात आला ते इथं मेन्शन केलेलं आहे. तत्कालीन जे आमदार होते गिरीश बापट यांच्या कार्यकाळामध्ये लाईट अँड साऊंड शो म्हणजे 2015 2016 या कालावधीमध्ये काम करण्यात आलं. ह्या बोर्डावर लिहिलेल्या माहितीनुसार 50 लाख रुपये खर्च करण्यात आलेला आहे. ह्या ठिकाणी प्रेक्षकांच्या सुरक्षेसाठी म्हणून जे फायर एक्सटिंग्विशर होते ते आपल्याला या ठिकाणी स्क्रॅपमध्ये पडलेले दिसतात आहे. तर अशा प्रकारे पुणे महानगरपालिकेचा जो गचाळपणा आहे, गलथानपणा आहे तो आपल्याला दिसतोय की कशा प्रकारे ते नागरिकांच्या पैशाची वाट लावत आहेत. प्रेक्षकांसाठी उभारलेली सगळी ही काही यंत्रणा ती या ठिकाणी धूळ खात पडलेली आहे. लेझर शो मागच्या 3 वर्षापासून, 4 वर्षापासून बंद आहे. तो लेझर शो आता ह्या वर्षी उन्हाळा 2025 मार्च महिना त्यानंतर कदाचित चालू होईल मे महिन्यापर्यंत अशी अपेक्षा आहे. प्रेक्षकांच्या, नागरिकांच्या, जागरूक नागरिकांच्या पाठपुराव्यानंतरच शासकीय यंत्रणेला जाग येणार का, हा एक मूळ प्रश्न आहे जो आपण सतत विचारला पाहिजे. शासनाला जाब विचारणं गरजेचं आहे. समोरच्या बाजूला आपण जे बघत आहोत या ठिकाणी म्युझिकल फाउंटन आहे आणि तिथेच तो लेझर शो दाखवला जायचा प्रेक्षकांना, नागरिकांना. धन्यवाद.